सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
कावड यात्रा महोत्सव निमित्त मूर्तिजापूर ते दर्यापूर या मुख्य मार्गात जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशान्वये बदल करण्यात आलाय. विदर्भात कावड यात्रा उत्सव मोठ्या थाटात केला जातो. या निमित्ताने हजारो भाविक मूर्तिजापूर, दर्यापूर, अंजनगाव येथून मूर्तिजापूर तालुक्यातील असलेल्या साडे अकरा ज्योतिर्लिंग श्री लक्षेश्वर संस्थान लाखपूर येथून पवित्र पयोष्णी पूर्णा नदीचे जल आणून आपल्या गावातील महादेवास जलाभिषेक करण्याची परंपरा शेकडो वर्षांपासून सुरू आहे. या निमित्त विविध ठिकाणाहून हजारो भाविक कावड यात्रा उत्सवात सहभागी होतात. या अनुषंगाने कायदा व सुव्यवस्था त्याचप्रमाणे भाविकांचे होणारे गर्दी लक्षात घेता अकोला जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी रविवारी दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या दुपारी बारा वाजतापासूनच ते सोमवार दिनांक अठरा ऑगस्ट रात्री आठ वाजेपासून पर्यंत मूर्तिजापूर ते दर्यापूर अंजनगाव हा मुख्य मार्ग संपूर्ण वाहनांसाठी बंद करण्यात आला असून पर्यायी मार्ग म्हणून मूर्तिजापूर, हिरपूर, बोरटा, आसरा मार्गे दर्यापूरचा वापर करावा असे आवाहन पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात आले. तर गेल्या दोन दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे तालुक्यातील नदी नाल्यांना आलेल्या पुरामुळे काही ठिकाणी पुलावरून पाणी वाहत असल्याने वाहन चालकांनी तसेच कावड यात्रा भाविकांनी पाण्याचा अंदाज घेऊनच नदीपात्रात पाणी घेण्यासाठी जाण्याचे आवाहनही करण्यात आले. Jagar Jansthan करिता ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर, अकोला.
माननीय जिल्हा दंडाधिकारी साहेब यांनी उद्याचा जो आपला शेवटचा चौथा श्रावण सोमवार आहे आणि त्या अनुषंगाने जो आपला कावड उत्सव असतो आणि याच्यात मोठ्या प्रमाणात शिवभक्तांचा सहभाग असतो, तर या उत्सवाला कुठं अडचण येऊ नये त्यामुळं आपण मूर्तिजापूर ते दर्यापूर या रस्त्याचं आपण डायव्हर्जन केलेलं आहे. याबाबतचे तसे आदेशही जिल्हाधिकारी साहेबांनी पारित केले आहेत. तर आपण मूर्तिजापूर इथून टोल नाक्यापासून हिरपूर मार्गे आपण ते सगळं आपण छोटे मोठे जे वाहनं आहेत ते वळवत आहोत की जेणेकरून मूर्तिजापूरपासून हिरपूरकडे जाणारे जे लोक आहेत त्यांनाही कोणते त्रास अडचण झाली नाही पाहिजे, या अनुषंगाने आपण ते डायव्हर्जन करत आहोत. आणि शिवभक्तांना सुद्धा या वाहनांचा कोणताही त्रास अडचण होणार नाही याची आपण खबरदारी घेत आहोत.
मुख्य मार्ग जो आहे मूर्तिजापूर ते अंजनगाव दर्यापूर हा आजपासून बंद आहे का?
अगदी बरोबर. आज दुपारी बारा वाजल्यापासून उद्या संध्याकाळी आठ वाजेपर्यंत हा मार्ग बंद राहील. आपणा मार्फत एक मी सर्व भाविकांना एक सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की हवामान विभागानं आपल्याला सूचना दिलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे मागच्या दोन दिवसापासून वरील भागामध्ये जो पाऊस पडत आहे त्यावरून आपल्या काटेपूर्णा नदीला सुद्धा त्याची पाण्याची पातळी खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि मुख्य रस्त्यावरील ओढे नाले हे तुडुंब वाहत आहेत आणि बऱ्याच ठिकाणी पुलावरून सुद्धा पाणी वाहत आहे. तर नागरिकांनी असं जर ज्या ठिकाणाहून पाण्याचा प्रवाह जास्त आहे तर या ठिकाणाहून पाण्यातून प्रवास करणं टाळावं. आम्ही तसेच ग्रामीणचे ठाणेदार गुट्टेसाहेब यांच्यामार्फत आणि महसूल विभागामार्फत आम्ही अशा ठिकाणी बॅरिकेड्स केलेले आहेत. त्या ठिकाणी योग्य पोलीस बंदोबस्तसुद्धा नेमला आहे. मात्र मला आपणामार्फत एक आव्हान करायचं आहे शिवभक्तांना सुद्धा, उद्या जो आपण श्रावण सोमवारचा जो उत्सव साजरा करत आहोत त्यावेळेस सुद्धा आपण नदीतून शुद्ध जल घेऊन येताना की जर पाण्याचा प्रवाह जास्त असेल तर तिथं काळजी घ्यावी. तिथं पोलीस प्रशासन बाकी विभाग सगळे तिथं हजर आहेत. मात्र कोणीही जास्त पाण्यामध्ये प्रवाहामध्ये आत जाण्याचा प्रयत्न करू नये.